माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद्भागवत कथासार दशमस्कंद भाग 76 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. शंकराचार्यांनी शांकर भाष्यामध्ये म्हटले की परमेश्वराचा साक्षात्कार झालेल्या ज्ञानाच्या हातून पाप घडू शकत नाही आणि जरी घडले तरी त्याचा दोष मानला जात नाही. ज्यांना प्रभूचा साक्षात्कार झाला नाही त्यांच्यासाठी शास्त्र असते. शास्त्राची आज्ञा मर्यादा अज्ञानी जीवांसाठी असते. शास्त्राने चोरी निषिद्ध मानली. परमेश्वर ज्याला आपला मानतो त्याला सर्व जगच आपलेसे वाटते. तो चोरी करू शकत नाही. अपरोक्षानुभूतीनंतर शास्त्राचे अस्तित्वच राहत नसते. ब्रह्मसाक्षात्कारानंतर कुठले शास्त्र, कोणता विधी वा निषेध सारे काही निरर्थक असते. तात्विक दृष्टीने पाहिले तर ईश्वरच सर्वस्वाचा स्वामी, म्हणून तो चोरी करू शकत नाही. ही तर त्याची दिव्य लीला. गोपींना परमानंदाचे दान करण्यासाठी प्रभूने या लीलेचे आयोजन केले होते. आता मंडळाची स्थापना झाली. कृष्ण म्हणाला, आता ह्या मंडळाचा अध्यक्ष मी होईन. तुम्हा सर्वांना हेच काम आहे की या गोपी दूध, दही, लोणी घेऊन घराच्या बाहेर केव्हा पळतात, कोणत्या रस्त्याने जातात, केव्हा परततात, हेच पाहणे बाकी सर्व मी पाहून घेईन. गोपींना वाटत असे की कृष्णाने त्याच्या घरी दररोज येत राहावे. कृष्णाला पाहण्यासाठी कोणत्या ना कोणत्या तरी मिशाने सकाळी त्या यशोदेच्या घरी येऊनच राहत. गोपी यशोदेजवळ कृष्णाविरुद्ध तक्रार करीत असत. गाई दोहण्यापूर्वीच कृष्ण वासरे सोडून देतो, दही दूध दोन्ही चोरून येतो, आपल्या मित्रांना वासरांना वाटून देतो. जर त्याला आमच्या घरात काही सापडले नाही तर तो रागाने आमच्या मुलांना रडवतो. आम्ही दूध दही लोणी कुठेही ठेवले, शिंक्यावर ठेवले तरी तो चोरून येतो. हो, लोणी अंधारात लपवून ठेवावे तर अंधार त्याला अडवू शकत नाही. कृष्ण जेथे जेथे जातो तेथे तेथे प्रकाश पडत असतो. जर आम्ही त्याला चोर म्हटले तर उलट तोच आम्हाला म्हणतो, तुम्ही चोर आहात, तुमचा बाप चोर, तुमची आई चोर, या घराचा मालक मी. गोपीच्या तक्रारी त्यांना यशोदेचे उत्तरे या गुजराती पद्यात उत्तम रीतीने वर्णिले आहेत. नरसिंह मेहताचे हे गीत पहा. चला आपण नरसिंह मेहताचे गीत ऐकूया. सर्वप्रथम कृष्णाची लाडकी बासरी ऐकूया.
जशोदा तारा कान कुवरणे सात करीने वार रे, आवडी धूम मचावे व्रजमा नहीं कोई पूछन हार रे. शिंकू तोडू गोरस डोलू उगाडीने बार रे, माखन खादू ढोली नाक्यू जन कीधू आवार रे. खा खा खोला करतो विंडे बिही नहे लगार रे, यही मतवानी गोली फोडी आशा कहिए लाड रे. मारो कानजी घर होतो क्यारो दीडो बार रे, दही दूधना माट भर्याचे बीजे चाखे नम लगार रे. शाने काजे मलिने आवी टोली बळी दशबार रे, नरसय्यानो स्वामी साचो झूठी व्रजनी नार रे. वत्सान मुच्छन क्वचित समये क्रोश संजात हासाहा, स्तेयं स्वाद त्वत्तम दधिपयाः कल्पते स्तेय योगे. माते काय सांगू तुला, गायी दोहण्याच्या पूर्वी कृष्ण वासरांना सोडून देतो. वेळेवर वासरांना सोडणारा तो सामान्य गोपाळ, पण हा तर श्रीकृष्ण होय. श्रीकृष्ण तर वेळेपूर्वीच वासरांना अर्थात जीवांना मुक्त करण्यास समर्थ. वासरे म्हणजे विषयासक्त जीव, वत्स म्हणजे विषयासक्त जीव. वत्सान मुच्छन क्वचित समये. शास्त्रात मुक्तीचे दोन प्रकार सांगितले, क्रममुक्ती, सद्यमुक्ती. योग्य वेळ आल्यावर जीवाला मुक्त करतात ते मर्यादा पुरुषोत्तम राम होय. पण कृष्ण तर आहेत पुष्टी पुरुषोत्तम. क्रमशः मुक्ती देण्यापेक्षा जीव जर पात्र असेल तर वेळेपूर्वीच कृष्ण मुक्ती देतो. ज्या जीवावर कृष्णाचा अनुग्रह होतो त्याला मुक्तीसाठी क्रमाची प्रतीक्षा करावी लागत नाही. हा तर आहे पुष्टी मार्ग, कृपा मार्ग. क्रममुक्तीचा प्रकार असा की जीव क्षुद्र वर्णात जन्मला, आता तर तो या जन्मात चोरी, व्यभिचार इत्यादी न करता उच्च वर्णाची उत्तम प्रकारे सेवा करीत तर पुढील जन्मी तो वैश्य जातीत जन्म पावेल. वैश्य जातीत जर तो नीतिपूर्वक जीवन जगेल तर पुढील जन्मी तो क्षत्रिय होईल. क्षत्रिय जन्मात तो क्षात्र धर्माचे पूर्णपणे पालन करील तर तो पुढील जन्मी ब्राह्मण होतो. आता तो ब्राह्मण जर सदाचारी असेल तर पुढील जन्मात तो अग्निहोत्री ब्राह्मण होतो. मग तो पुढील जन्मी ब्रह्मनिष्ठ योगी होतो. या योग्याने जर सद्वर्तन, योगाभ्यास, ब्रह्मचिंतन उत्तरोत्तर वाढवीत नेले तर त्याला 2-3 जन्म घ्यावे लागतात. या प्रकारे त्याचे संचित तसेच प्रारब्ध, जसे तुमचे संचित असेल तसा तुमचा प्रारब्ध. कर्म निषेध नष्ट झाल्यावर जीव नष्ट होतो. शुद्ध झाल्यावरच जीवाला मुक्ती मिळत असते. असा हा क्रममुक्तीचा मार्ग होय. आता सद्यमुक्तीचा प्रकार पाहूया. या प्रकारच्या मुक्तीमध्ये जन्माचा कोणताही क्रम नसतो. भगवंत ज्या कुणा जीवावर विशिष्ट अनुग्रह करतात तो जीव मुक्त होतो, मग तो कोणत्याही वर्णाचा का असेना. जर कुणी वैश्य हृदयापासून भक्ती करीत असेल तर कृष्ण प्रसन्न होऊन त्याला सरळ गोलोकधामात घेऊन जातात. श्रीकृष्ण दोहण्यापूर्वीच वासरांना सोडून देतात, म्हणजेच निश्चित वेळ येण्यापूर्वी सुद्धा जीवांना मुक्त करू शकतात. श्रीकृष्ण तर अनुग्रह अर्थात पुष्टी पुरुषोत्तम आहेत. ज्या कुणा जीवावर ते अनुग्रह करतात तो तात्काळ मुक्त होतो. ज्याप्रमाणे राजा कुणालाही राजा बनवू शकतो, त्याचप्रमाणे श्रीकृष्ण इच्छा मात्रे करून कुणालाही सुपात्र जीवाला बंधनमुक्त करू शकतात. परमात्मा प्रमेय बलाने वैष्णवाला तात्काळ मुक्त करू शकतात. श्रीकृष्ण सद्य मुक्तीचे दाता आहेत. श्रीकृष्ण पुष्टी पुरुषोत्तम आहे, म्हणून ते तात्काळ मुक्ती देऊ शकतात. अन्यथा वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण, अग्निहोत्री, ब्रह्मनिष्ठ, योगी इत्यादी उत्तरोत्तर क्रमानुसार वर्णात जन्म घेतल्याशिवाय मुक्ती मिळू शकत नाही. पण भगवान श्रीकृष्णांना एखाद्याची दया येऊन त्याच्यावर त्यांनी जर कृपा केली तर तो जीव सरळ वैकुंठी जाऊ शकतो. तशी तर देवाची सामान्य कृपा सर्व जीवांवर असतेच, परंतु कुण्या एखाद्या जीवावर विशिष्ट कृपाही ते करू शकता. जेव्हा एखादा जीव परमेश्वराची प्रार्थना, धारणा, चिंतन, साधना करून करून थकल्यावर रडू लागतो, दीन होऊन जातो, तेव्हा कुठे त्याच्यावर भगवंताची विशिष्ट कृपा होते. त्या जीवाला त्याच जन्मात मुक्ती मिळते. कृष्ण तर ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, ते मनात येईल ते करू शकतात. साधना करता करता जीव जेव्हा अतिशय नम्र होतो तेव्हाच तो प्रभूचा प्रिय पात्र बनतो. मग तो प्रभूची कृपा संपादन करतो. निसाधन होऊन जो साधना करतो तो श्रेष्ठ होय. निसाधन म्हणजे सर्व काही करीत असतानाही काहीच केले नाही असे वाटणे. निराभिमानी व्हा. कित्येकदा असे होते की साधना करता करता जीव अभिमानी बनतो. असे झाले तर त्या जीवाचे पतन घडते. यशोदा गोपींना म्हणाली, जर माझा कृष्ण तुमच्या घरी येऊन तुमच्या काही खोड्या करीत असेल तर त्याला तुम्ही रागवत जा. गोपी म्हणाले, माते, आम्ही त्याला कसे रागावू? तोच आम्हाला दाटतो. काल तो माझ्या घरी आला होता हो. मी त्याला धरायला गेले तर तो अशा वेगाने धावला की मी त्याच्या मागे धावून थकले. आता जेव्हा मी त्याला धरू शकले नाही तेव्हा तो दूर उभा राहून मला अंगठा दाखवून चिडवू लागला. दुसरी एक गोपी म्हणाली, माते, तुझा कृष्ण लोणी चोरतो. यशोदाने तिच्या कानात सांगितले, अगं जरा हळू बोल, ही गोष्ट कुणाला सांगू नकोस. जरी गोष्ट गावात पसरली तर लालाला मुलगी कोण देईल बरं? गोपी म्हणाली, कृष्ण जे मागेल ते त्याला देण्यास आम्ही तयार आहोत, मग तो चोरी का करतो? यशोदेने त्याला रागवण्याचा विचार केला, पण पुन्हा तिला वाटले की जर मी त्याला रागावले तर त्याला भीती वाटेल.
म्हणून यशोदा कृष्णाला समजावू लागली की त्याने आपल्याच घरचे लोणी खावे. कृष्ण म्हणाला, मला घरचे लोणी आवडत नाही. जर घरचे लोणी मी खाल्ले तर ते कमी होईल, म्हणून मी बाहेर कमावून खातो. गोपीचे लोणी फार चविष्ट लागते. गोपी म्हणाली, माते, या लोणी चोराचे फार लाड करू नको ग. शुकाचार्य मोठ्या विचारपूर्वक कथा सांगतात की कृष्ण चोर आहे असे विधान त्यांच्याकडून केले गेले नाही. इति होचू व्रज गोपी या प्रकारे लोणी चोराची लीला यशोदेला सांगू लागल्या असे ते म्हणतात. यशोदा म्हणाली, कृष्ण येत आहे तसेच तो लोणी चोरणार हे तुम्हाला कसे कळते? गोपी उतरली, होय, कधी कधी तर स्वप्नातच आम्हाला कळलं की कृष्ण येणार. जेव्हा आम्ही झोपायला जातो तेव्हा आम्हाला कृष्ण दिसतो, तो स्वप्नात येतो बसतो. काय तुम्ही सुद्धा श्रवण करताना कृष्ण तुमच्या नजरेसमोर दिसतो की नाही? दिसणारच. बघा, एखाद्या वेळेस लोणी सुद्धा भगवंताला प्रसाद म्हणून चढवा बरं का. आता वैष्णव जेव्हा झोपताना तेव्हा आपल्यासोबत कृष्णाला घेऊन झोपतात. सोबत घेण्याचा अर्थ असा की जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण असा जप करीत राहा. अंथरुणावर झोपल्यावर जर एखाद्या वस्तूचे स्मरण झाले तर समजावे की तुमचे मन त्या वस्तूमध्ये फसलेले आहे. कित्येक लोक अंथरुणावर झोपताना दुसऱ्या दिवसाची कामे, देणे घेणे, काय स्वयंपाक करू, काय भाजी बनवू, हिशोब यांचे चिंतन करीत असतात. लोभ्यांचे मन द्रव्यात, काम्याचे मन स्त्रीत, दुष्टांचे मन तंटे भांडणात फसले असते. अंथरुणावर पडल्यावर तरीही विसरून हरे हरे राम हरे कृष्ण असा जप केला पाहिजे. एक गोपी म्हणाली, अंथरुणावरही मला कृष्णच आठवतो. तो घरात आला नाही तरी त्याचे रूप दृष्टीसमोरून दूर होत नाही. कृष्णाचे नाव तर अमृत आणि गोड आहे. मला तर कृष्ण कृष्ण म्हणण्याचा छंद जडला आहे. जर अष्टमी तिथी येईल तर अष्टमी तिथीला लोणी साखरेचा भगवंताला नैवेद्य दाखवा आणि तो तुमच्या घरातील गोपाळ कृष्णांना खाऊ घाला. हा तर माणसाचा स्वभाव आहे की जीवनाची कामे संपल्यावर, दिवसाची कामे संपले की अंथरुणावर पडताना आवडीच्या वस्तूची त्याला आठवण करून देत जा. आठवण येत असते. ज्या कोणा वस्तूत मन जडले असेल तीच वस्तू स्वप्नात दिसेल. मनाची परीक्षा स्वप्नावरूनच होत असते. खऱ्या वैष्णवाचे मन कृष्णाशीच बांधले गेलेले असते, म्हणून स्वप्नात सुद्धा तोच येतो. स्वप्नात जर कृष्ण येत असेल, दिसत असेल तर समजा की तुम्ही खरे वैष्णव आहात. अधिकारी पुरुषाला प्रथम दर्शन स्वप्नातच होत असते. रस्त्याने जाताना लहान बालक दिसले की तुम्ही सहज डोळ्यातनं पाहता, नजर फिरवली की म्हणता अरे कृष्णा. तसं दुसरी एक गोपी म्हणाली, बरं का हो, घरात कृष्ण सर्वांचाच आवडता आहे. मी माझ्या भाऊजींना जेवायला वाढत होते हो, मन मात्र कृष्णाच्या गोड स्मरणात गुंतले होते. भाऊजींनी मला मुरंबा मागितला. शिंक्यावरून मुरंब्याची बरणी काढून मी वाढू लागले. मुरंबा फारच रसाळ होता. एखादी वस्तू असली ती कृष्णाला देण्याची मला इच्छा होतेच. हा मुरंबा कृष्णा किती आवडेल हा विचार मनात येतो.
चला आज आपण सुद्धा भगवंताला मुरंबा दाखवूया. आणि तुम्ही जर मुरंबा दाखवला असेल नैवेद्य तर नक्कीच ग्रुपवर लिहिल्याशिवाय वाचू नका बरं का, लिहा. जर इतक्यात कृष्ण आता तर भाऊजी त्यालाही जेवायला बसवतील, मग मी त्याला मुरंबा वाढेन. यशोदे माते कृष्णाने यावे ह्या कल्पने मी इतकी बेभान झाले की शिंक्यावर मुरंब्याची बरणी ठेवण्याऐवजी मी माझ्या बाळालाच उचलून ठेवले हो. अरे देवा, माझे पती कृष्णप्रेमाने इतके वेडे झाले आहेत की ते सर्व कामकाज सोडून कृष्ण कृष्णच म्हणत असतात. आणखीन एक गोपी म्हणाली, माते कृष्णाने तर आज माझी लाज राखली. यशोदा म्हणाली, सखी असं काय केलं ग? सखी म्हणाली, मला अशी सवय झाली आहे की स्वयंपाक करता करता मी हरे कृष्ण हरे कृष्ण असा जप करीत असते. त्या दिवशी माझ्या घरी पाहुणे आले होते. माझे सासरे स्वभावाने फार रागीट. ते मला म्हणाले, आज पाहुणे जेवायला आले आहेत, सावधपणे स्वयंपाक कर, आम्ही बागेत जाऊन येतो, 2 वाजता येऊन जेवण करू. कृष्ण कृष्ण जपात स्वयंपाक बिघडू नये. स्वयंपाक करता करता मला असे वाटले की भोगता तर परमात्मा आहे. मी कृष्णाचा जप करीत स्वयंपाक करू लागले. स्वयंपाक करीत असताना अशी उच्च भावनाच मनात असावी. जर त्यावेळी सिनेमाच्या गोष्टी मनात आल्या तर कामाच्या परमाणूने भोजन दूषित होईल. स्वयंपाक करीत असताना मनातील चांगल्या वाईट विचारांचा शिजवलेल्या अन्नावर परिणाम होत असतो. म्हणूनच आपण ज्यावेळेस जेवण बनवतोय त्यावेळेस अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायला हवे. स्वयंपाक करीत असताना, पोळ्या लाटीत असताना हरे कृष्ण हरे कृष्ण तरी जप करा, अन्न सात्विक बनेल. पावित्र्याने स्वयंपाक केला तर जेवणाऱ्याचे मन पवित्र होते, कल्याण होते. आजकालच्या स्त्रिया तर रात्री पाहिलेल्या सिनेमातील गाणे गुणगुणत असतात. स्वयंपाक करीत असताना सिनेमाची अमंगल शृंगारी विषय वासनेने बरबटलेली गाणी गायली तर अन्न दूषित होते, त्यात संस्कारहीनता उतरते. जर गाणे म्हणायचीच असती तर कृष्ण भक्तीने गाणे म्हणावे. प्रेम की लगन लगी है उसको, क्या मथुरा क्या काशी रे, गोविंद के गुण गाते फिरते वृंदावन के वाशी रे. गोपी पुढे म्हणाली, सर स्वयंपाक तर मी सावधपणे केला, शेवटी मोहनभोग करायचा ठरविले. कृष्णाला मोहनभोग फार आवडतो ना. कृष्णाला मोहनभोग खाऊ घालण्याची इच्छा मला झाली. माझे मन कृष्ण स्मरणात तरंगू लागले. मला भास झाला की कृष्ण अंगणात आला आहे, घरात येत आहे, स्वयंपाकघरात पोहोचला. याप्रमाणे मनाने मन कृष्णाच्या कल्पनेत रंगून गेले होते. भान राहिले नाही हो. साखरेऐवजी मोहनच भोगात मी मीठच टाकून दिले. देवाला नैवेद्य दाखवला. सासरे पाहुणे आले, त्यांनाही वाढला. तसा तो हलवा खारट झाला होता, पण त्याला भक्तीची गोडी लागली असल्यामुळे पाहुण्यांनी त्याची प्रशंसा करीत तो पदार्थ खाल्ला. हे केवळ पक्वान्न नव्हे, अमृतच होय असे मी ते म्हणाले. भगवंताच्या नामामृताचे पुट त्यावर चढल्यामुळे ते खारट नव्हता, गोड झाले. माझ्या रागीट सासऱ्यांनी सुद्धा माझी तशीच त्या पदार्थाची वाहवा केली. ही माझी सून नव्हे तर अन्नपूर्णा लक्ष्मी असे त्यांनी म्हटले. म्हणूनच ज्यावेळेस आपण जेवण करतोय त्यावेळेस फक्त एवढं जरी बोलावं की अन्नपूर्णा लक्ष्मी आहे, खूप छान झाले. शेवटी जेव्हा मी जेवायला बसते त्यावेळी मना लक्षात येते की हलवा खारट झाला.
गोड नव्हता. माते यशोदे, माझी त्या कृष्णाने लाज राखली. दुसरे एक गोपी म्हणाले, माते काय सांगू तुला, मी दही दूध विकायला निघाली, मला वाटले की माझ्या मडक्यात कृष्ण लपला आहे. डोक्यावर मडके खाली उतरून पाहिले तर त्यात मला कृष्णाचे दर्शन झाले. सांग आता, कृष्णाला कोणी विकते का? काही न विकता मी घरी परत आले हो, तर दूध दही तसेच होते. घरी मोठी माझी फजिती झाली. आपल्या बुद्धिरूपी मटक्यात जर कृष्ण सामावला असेल तर कुठेही कृष्ण दर्शन आपल्याला होऊ शकते. गोपीने आपल्या मनबुद्धीत कृष्णाला विराजमान केले होते. जर आपल्या मस्तक, हृदय, मनबुद्धीत जडपदार्थ असतील तर प्रत्येक ठिकाणी तेच असतील. जर भगवान श्रीकृष्ण असतील तर कणाकणा त्याचे दर्शन होत राहील. या गोपी घरचा कामधंदा करीत असताना काम संपल्यानंतरही श्रीकृष्णाचे स्मरण करीत असतात. मोठमोठ्या योग्यांना, महात्म्यांना परमात्म्याचे नित्यस्मरण राहण्यासाठी प्रयत्न करावा लागतो, पण गोपी प्रयत्न करूनही कृष्णाला विसरू शकले नाही. कृष्ण देखील त्यांना विसरू शकला नाही. गोपी भगवे वस्त्र परिधान करीत नाहीत तरी त्यांनी म्हणे कृष्ण प्रेमात रंगून जातात. ही तर गोपीच्या प्रेम संन्यासाची कथा आहे. ही आहे गोपींची तन्मयता. विरोध कृष्णाच्या नाना लीला पाहत असताना गोपी घरचा कामधंदा विसरून वेड्या होत असत. प्रेक्ष तेजंती गृहा, घरातील कामे सोडून कृष्णलीला पाहत असत. मनसो नव अवस्था, कृष्णलीला पाहून त्यांचे मन चंचल होऊन त्या कृष्णलीलेत तन्मय होऊन जात असत. ही तर गोष्टीची तन्मयता आहे. कृष्णात तन्मयता होत असल्यामुळे गोपी प्रपंचाचा कामधंदा मात्र नीट रीतीने करू शकत नव्हत्या. कृष्ण प्रेमात त्यांना भान राहत नसल्यामुळे त्या करू नये ते करून टाकेत. कृष्णाशी तर अशीच तन्मयता हवी असते. कृष्ण कथेत, कृष्ण लीलेत जो गोपीप्रमाणे तन्मय होऊन जातो तो मुक्त होतो. भागवत मृत्यूपूर्वीच मुक्ती देते, पण गोपीसारखी तन्मयता मात्र पाहिजे. घरचा कामधंदा करीत असतानाही त्या कृष्णाला विसरत नव्हत्या. भक्ती मार्गात व्यवहार परमार्थ भिन्न नसतात, एकच असतात. प्रत्येक कार्यात भगवंताशी संधान जोडणे म्हणजे पुष्टी भक्ती होय. प्रत्येक कर्म, प्रत्येक व्यवहार प्रभुमय मानण्याच भक्ती होय. गोपी याच भक्ती मार्गाच्या आद्य आचार्य होत. हाच सिद्धांत आचार्य महाप्रभूंनी पुढे वाढविला. प्रपंचाची सर्व कामे आटोपल्यावर जी भक्ती घडते ती मर्यादा भक्ती होय. सुबोधनीत महाप्रभूंनी गोपींना प्रेम संन्यासिनी म्हटले आहे. गोपींच्या जवळ होते केवळ निस्वार्थी प्रेम, त्यांचे प्रेम हाच त्यांचा संन्यास होत. भगव्या वस्त्राच्या संन्यासापेक्षा प्रेम संन्यास उत्तम होय. कृष्ण प्रेमात हृदय पाझरले म्हणजे तो संन्यासीच होतो. सर्व कर्माचा त्याग म्हणजे संन्यास होय. केवळ ईश्वरासाठीच जो जगतो तो संन्यासीच होय. गोपी केवळ भगवंतासाठीच जगत होत्या, म्हणून त्यांना प्रेम संन्यासिनी म्हटले आहे. ज्ञान योग यांच्यापेक्षा भक्ती श्रेष्ठ होय. भक्ती देवाला बांधून टाकते, अंश करते. लोणी चोराच्या लीलेचे हेच रहस्य आहे. मन लोण्यासारखे मृदू आहे. अशा कोमल मनाची चोरी हीच लोणी चोरी होय. कृष्ण इतरांचे चित्त चोरून नेतो तरी तो हाती सापडत नाही.
पकडला जाणारा चोर सामान्य चोर असतो, पण कृष्ण तर असामान्य चोर. त्याला गोपींच्या मनाला आवर घालावायचा आहे, अन्य विषयांकडे जाण्यापासून वाचवायचे होते. गोपी म्हणजे इंद्रियांनी सतत भगवंताचे चिंतन करीत राहावे या हेतूनेच ह्या सर्व लीलांची रचना केली गेली आहे. यशोदा गोपींना म्हणाली, काय म्हणाली ते आपण पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी हा भाग संपवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.